रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. खामखेडा ग्रामपंचायतीच्या वतीने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि स्वतःचा उद्योग व्यवसाय उभारता यावा यासाठी अगरबत्ती, उदबत्ती, मेणबत्ती तसेच महिला उद्योजकता विकास प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. या प्रशिक्षणाचा शुभारंभ ग्रामपंचायत सदस्य सो सुशीलाताई शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच श्री वैभव पवार, उपसरपंच विमलबाई मोरे, सदस्य श्रावण बोरसे, गणेश शेवाळे आदींसह ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. चार दिवसीय प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या महिलांना प्रमाणपत्र वाटप करण्यात येणार असून जास्तीत जास्त महिलांनी प्रशिक्षणात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या माध्यमातून उद्योग उभारणीसाठी प्रोत्साहन मिळणार आहे. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.